आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. मी नवाब मलिक साहेबांबद्दल बोलतोय आणि प्रफुल्ल पटेल साहेबांबद्दल बोलतोय. आता तुम्ही म्हणाल कसं काय, महाराष्ट्रामध्ये जे काही दोन गुन्हे आहेत ज्यांच्यावर ईडीच्या आणि वेगळ्या वेगळ्या यंत्रणेच्या त्या ठिकाणी चौकशा आहेत, दोघांच्याही प्रॉपर्ट्या सील झालेल्या आहेत आणि दोघांचेही संबंध मोठ्या मोठ्या बड्या नेत्यांशी आहे. दाऊदशी संबंध किंवा त्याच्या मित्राशी संबंध नवाब मलिकांचा आहे म्हणून त्यांचे प्रॉपर्टी जप्त केल्या, डायरेक्ट देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला, खरंय की नाही? आणि प्रफुल्ल पटेल साहेबांच्या त्या इक्बाल मिरची, आता ती लाल आहे का हिरवी आहे का अजून कसल्या रंगाचे माहित नाही, त्याच्यासोबत संबंध आहेत. पटेल साहेबाची सुद्धा मुंबईतली प्रॉपर्टी सील त्या ठिकाणी केलेली आहे आणि अजून गुन्हा आहे. पण बघा कसं असतं राजकारण, त्या नवाब मलिकांचं कसं झालंय, ते आता बाहेर सुटून आले आणि जे जे आतमध्ये जातात किंवा गेलेले असतात त्यांना कधी छातीत कळ येते, कधी किडनी फेल होते, वेगळे वेगळे आजार सुरू होतात. बऱ्याच नेत्यांच्या तुम्ही बातम्या सुद्धा ऐकल्या, काही नेत्यांच्या तर फोटो असे वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये पांढऱ्या दाढीचेही तुम्हीच पाहिलेत की तुम्ही कल्पना नाही करू शकणार. आज जे पोपटासारखं सभा घेऊन बोलतात ते पूर्वी आतमध्ये असताना हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीची सेवा घेत होते. कदाचित मेडिकलच्या निमित्ताने ते बाहेर येतात आणि हॉस्पिटलमध्ये ऐशो आरामात जगतात, त्याच वेळेस सगळी सेटिंग होते आणि मग नंतर काही दिवसातच जामिनीवर सुटतात. हा इतिहास आहे. आणि या आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे हीच लोक ईडीमुळे जी गुन्हेगार ठरली, ज्यांच्या प्रॉपर्टी सील झाल्या, ज्यांनी जी काही गोरगरिबांना लुटलं, त्या सगळ्यांवर शासनाने त्या ठिकाणी त्यांच्यावर अंकुश टाकला आणि जे काही महाराष्ट्राच्या समोर आहे आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नागपूरच्या अधिवेशनाची जी काही हिवाळी थंडी आहे ती जशी बोचरी आहे, जशी हलवी आहे किंवा हळवी आहे, तशीच ती ब्रेकिंग न्यूज देणारी आहे आणि बऱ्याच गोष्टी बाहेर काढणारी सुद्धा आहे. याच विषयावर आपल्याला चर्चा करायची, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कनेक्ट राहायचंय, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन लोक जोडायचेत आणि जोडलेली लोक विचारांनी आपल्याला आयुष्यभर सोबत ठेवायचेत, म्हणून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि सगळं मंत्रिमंडळ हे महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राबद्दल चर्चा करतील. मायबाप सरकार असतं, सरकारने राज्याच्या हिताचे निर्णय घ्यायचे असतात. जसं केंद्राचं सुरू आहे, देशाच्या हितासाठी त्या ठिकाणी निर्णय घ्यायचे असतात. मुलांबाळांसारखं आपल्या जनतेला सांभाळायचं असतं. जे जे त्यांचे महत्वाचे प्रश्न आहेत ते ते सोडवायचे असतात. म्हणून तर तुम्ही आम्ही लोकप्रतिनिधी निवडून देतो. हेच लोकप्रतिनिधी ज्यावेळेस निवडून जातात त्यावेळेस पक्षाचे होतात, त्या त्या नेत्यांचे समर्थक होतात. तिथं तिथं वेगळ्या वेगळ्या लॉबीज असतात. आणि ज्यावेळेस आपल्या आपल्या पक्षाशी ते गद्दारी करतात किंवा पक्ष सोडतात, दुसऱ्यासोबत सेटलमेंट करतात, तो एक वेगळाच इतिहास होतो जो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. सध्या तशीच काहीतरी थोडीशी परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन पक्ष फुटल्यानंतर झाली. शिवसेना फुटली, शिवसेना वेगळी झाली. ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात झालं, देशात असं कधी झालं नसेल. काय तो पक्षांतर बंदीचा कायदा आणि वेगळे वेगळे कायदे सगळे पळवाटा शोधण्यात धन्यता मानतात. पण नंतर राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी फुटली, तोपर्यंत नवाब मलिक साहेब आतमध्ये गेले होते. ज्यावेळेस ते बाहेर होते त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा किल्ला असेल किंवा महाविकास आघाडीचा किल्ला असेल, ताकदीनं लढवत होते. कदाचित भाजपला टार्गेट करत होते आणि सगळी पोलखोल करत होते. नंतर परिस्थिती बदलली. डायरेक्ट दाऊदशी संबंध म्हणून, देशद्रोहाशी संबंध म्हणून त्यांचा जो कोणी मर्चंट बिर्चंट जो काही मित्र होता त्याच्यासोबत आर्थिक हित संबंध होते आणि देशाला चुना लावला, राज्याला चुना लावला. मलिकांच्या ज्या काही प्रॉपर्टी सील झाला, शेवटी सत्ताधारी कशा तरी त्या मलिकांना अडकवायचं म्हणून ते काही शोध मोहीम करत होते आणि सापडलं. मलिक साहेब आतमध्ये गेले, तोपर्यंत इकडे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली होती. तोपर्यंत ह्यांची पण एक किडनी निकामी झाली. त्याच्या अगोदर प्रफुल्ल पटेल साहेबांवर सुद्धा गुन्हा दाखल होता, तो चालला कारण तो देशद्रोहाचा नव्हता. भाजप सोबत अजित पवारांनी सेटलमेंट केलीच ना, ती कशी? राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शरद पवार साहेबांना सोडून अजितदादांच्या माग जे काही आमदारांचा एक परत गट, सेम जशी सेना फुटली तशीच राष्ट्रवादी फुटली. ते सगळे लोक भाजप सोबत गेले आणि सत्तेत सहभागी झाले होते, ज्या शिवसेनेला नावं ठेवून काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेले, अजित पवार आमचं काहीच बघत नाहीत म्हणून जे शिंदे गटाचे किंवा शिंदे साहेबांसोबत आमदार गेले ते अजित पवार आणि उद्धव ठाकरेंना टार्गेट करत होते. त्याच अजित पवारांकडे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सत्तेत आल्यानंतर आणि अजित पवार सोबत आल्यानंतर त्यांनाच अर्थमंत्री केलं, त्यांना उपमुख्यमंत्री सुद्धा केलं, चाव्या महाराष्ट्राच्या राज्याच्या तिजोरीच्या परत त्यांच्याच हातात दिल्या. पण ज्यावेळेस अजित पवार भाजप सोबत आले, नवाब मलिक साहेब तर आतमध्येच होते, बाहेर काय झालं त्यांना कुठंतरी कळत असेल, माहित नाही, पण ते कुणासोबत असतील नवाब मलिक साहेब, बाहेर चर्चा कुजबूज चालायची, माध्यमांवर चर्चा चालायची. पण त्याच वेळेस जसे आरोप मलिकांवर होते तसेच प्रफुल्ल पटेलांवर होते. पण प्रफुल्ल पटेलांच्या त्या आरोपावर भाजपमधल्या कुणीही शंका घेतलेली नाही. इक्बाल मिर्ची काय देशभक्त आहे का? इक्बाल मिर्ची काय कुणाचा काय जवळचा आहे का? प्रफुल्ल पटेलांचे त्यांचे जर आर्थिक हितसंबंध होते, जो न्याय नवाब मलिकांना दाऊदला तोच न्याय प्रफुल्ल पटेलांना आणि इक्बाल मिर्चीला काय नाही का दिला जात नाही? का ती मिरची लाल आणि ही मिरची हिरवी असं काय आहे का? काय फरक काय? महाराष्ट्राला समजलं पाहिजे. पण तरीही अजितदादांच्या प्रेशरमुळे कदाचित भाजपवाल्या कुणीही त्यांच्यावर तसा आक्षेप घेतला नाही. मी हे का बोलतोय तर आज विधान परिषदेमध्ये विधिमंडळाचं सभागृह सुरू आहे, हिवाळी अधिवेशन सुरू आहे, नागपूरची थंडीत पार झोमते, तेवढ्यात अंबादास दानवे साहेबांनी एक पत्र लिहिलं आणि त्याच्यात प्रश्न विचारला, जो न्याय मलिकांना, जे काही मलिकांविषयी तुम्ही भूमिका घेतली ती हरकत नाही, योग्य पण असेल, पण प्रफुल्ल पटेल साहेबांबद्दल तुम्ही का भूमिका दुय्यम घेतली? याचा अर्थ आमचा तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, असं का का न्याय दिला जातो? आणि मला असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी राजकीय तुमची जर प्रतिमा चांगली ठेवायची असेल तर माननीय फडणवीस साहेब, आपण महाराष्ट्राचे मायबाप सरकार आहात. पटेल साहेबांना सुद्धा तोच न्याय का दिला नाही? कारण अजितदादा महत्वाचे वाटतात, पक्ष महत्वाचा वाटला, राष्ट्रवादी सोबत येतोय आणि शरद पवार साहेबांना डिस्टर्ब करायचं किंवा राष्ट्रवादी फोडायची, हा तुमचा जो वैचारिक संकल्प होता तो कदाचित फडणवीस साहेब अजित पवारांनी पूर्ण केला, म्हणून प्रफुल्ल पटेल साहेबांचा जो काही दोष होता, गुन्हा होता, तो तुम्ही पोटात घेतला का? त्यांची पण ईडी चौकशी झाली होती, नोटीस पर्यंत सगळं प्रकरण गेलं होतं. त्यांची सुद्धा ज्यावेळेस ते केंद्रीय मंत्री होते त्यावेळेस चौकशा सुरू होत्या, सगळ्या बंद झाल्या. काय चमत्कार आहे! Modi washing powder, Fadnavis washing powder, Shinde washing powder, Pawar washing powder, असं आहे का?
सगळ्यात महत्वाचं, मलिक साहेब बाहेर आले. मलिक साहेबांनी कुणासोबत जायचं, पण मेडिकल रिझन असल्यामुळं ते कुणासोबत गेले नाही. पहिलंच बाहेर आल्यानंतर त्यांचं हिवाळी अधिवेशन, ते सुद्धा ते पक्ष अर्थात भाजप, फडणवीस अर्थात शिंदे साहेब मला आता अडचणीत आणणार नाही म्हणून ते सत्ताधाऱ्यांसोबत गेले असावेत. कारण बुडलेल्या जहाजात कुणीच बसत नाही साहेब. आता पवार साहेबांकडे कोण जाणार? मलिक साहेब अजित पवार किंवा त्या गटासोबत गेले, सत्ताधारी बाकाच्या सगळ्यात शेवटी बेंचवर बसले, कोणीही विचारलं नाही. पण त्यांचं कसं झालंय, इधर का ना उधर का, पोपटच झाला ना. सभागृहामध्ये त्यांच्यासोबत कोण चर्चा करतंय ना त्यांना कोणी जवळ घेतंय. उलट फडणवीस साहेबांनी कालच एक पत्र लिहिलं अजितदादांना, सांगितलं अजिबात चालणार नाही, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आहे, तुम्ही त्यांना तुमच्यासोबतही घेऊ नका ना आपल्यासोबतही घेऊ नका. तरीही ते सत्ताधारी बाक्यावर बसले, कारण शेवटी प्रेझेंटी सभागृहातली महत्वाची आहे. तुम्ही नगरसेवक असू द्या, तुम्ही आमदार असू द्या, खासदार असू द्या, तुमच्यावर कितीही गंभीर गुन्हे असतील, केस असतील, तुम्हाला सभागृहामध्ये मग ते तुमची जनरल बॉडीची मीटिंग असेल किंवा अधिवेशन असेल, तुम्हाला उपस्थित राहणं 3 वेळेस का असेना बंधनकारक असतं. शेवटी हजेरी प्रेझेंटी महत्वाची असते, ते ते पूर्ण करत असावेत. पण ते सोबत गेले सत्ताधाऱ्यांच्या, लगेच खडबडून झाले, जागे झाले महाविकास आघाडीचे. आणि साहजिक आहे, आज मलिकांच्या बाजूने कुणीच बोलायला तयार नाही आणि मलिकांचं सुद्धा वेगळंच झालंय, अवघडच झालंय. कारण पवार साहेबांसोबत यायचं सोडून ते, कारण ते राष्ट्रीय प्रवक्ते होते, the great नेते होते, तरीही ते अजितदादांसोबत गेले आणि अजितदादा त्यांना सोबत घ्यायला तयार नाही. फडणवीसांनी सांगितलं घेऊ नका. आता अंधभक्त बोला, अंधभक्त बोलताना अजून विचार करा. प्रफुल पटेल त्या इक्बाल मिर्ची सोबत त्यांचं सेटलमेंट किंवा जे काय आहे त्यांच्यावर पण गुन्हे दाखल आहेत. मग आता पक्षीय राजकारणामध्ये तुम्ही कुणाच्या बाजूने जाणार आणि तुम्हाला काय तो योग्य भूमिका मांडावी लागेल. अंधभक्त मात्र ह्याच्या बाजूने बोलू का त्याच्या बाजूने बोलू, ते बावनकुळे साहेब म्हणाले की शाखेपासून बूथपासून ते देशाच्या राजकारणापर्यंत सगळे भाजपचे लोक फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल आनंदात आहेत. मग प्रफुल पटेल बाबत इक्बाल मिर्ची सोबत संबंध आहेत, त्याबद्दल तुमच्या शाखेच्या बूथच्या कार्यकर्त्यांपासून देशाच्या प्रधानमंत्र्यांपर्यंत, तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांपर्यंत, नेत्यांपर्यंत पटेल साहेबांबाबत का चर्चा आहे, काय चर्चा आहे आणि कशी चर्चा आहे हे सुद्धा महाराष्ट्राला कळू द्या बावनकुळे साहेब, फार महत्वाचा विषय आहे. आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा ते कार्ट का नाही जमणार. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. कळलंय ना तुम्हाला कसं असतं राजकारण? धन्यवाद.